खूप आता काय आहे, संघर्ष तर करावा लागतं. शेती करणं म्हणजे सोपं काम नाही. खूप कष्ट करावं लागतात, खूप वेदना पण सहन करावं लागतात आणि पकड ठेवावं लागते. शेती करणं म्हणजे थोडासा संयम ठेवावा लागतं, की आज नाही पिकलं मग लगेच शेतीस हात झटकून जमत नाही. शेती म्हणजे मातीसोबत खेळावं लागतं. अलीकडं पलीकडं झालं तरी ते सहन करावं लागतं. कधी-कधी तरी ती आई आहे. कधीतरी आपल्याला ती काय मायेखाली घेईलच. हे तर काय खोटं नाही, खरंच गोष्ट आहे. आई आहे, एकदा दोनदा हे होईल, पण एखादा एक एक ना एक काळ असा येईल की त्यांनी शेतकऱ्याला जर तिने तिचा कुशीमध्ये घेतलं तर सगळे शेतकरी हे आनंदाने राहू शकतात. आज ठीक आहे, संयमाचा काळ आहे किंवा कष्टाचा काळ आहे म्हणून लोकं शेतीला का लगेच पाठ फिरवतात की नाही करायची शेती. पण माझं एक वैयक्तिक असं म्हणणं आहे, जर आईने एकदा शेतकऱ्याला कुशीत घेतलं तर काही झालं तर तिच्यावरती मायेचाच हात फिरवणार.
लढा तू, लढा तू, लढा तू baliraja. वाट.